नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संखमधील बाबा आश्रममध्ये गुड्डापूरला जाणाऱ्या भक्तांसाठी अन्नदान, हबप तुकाराम बाबा यांचा उपक्रम. संख गुड्डापूर येथील श्री दानम्मा देवीच्या कार्तिकी यात्रेनिमित्त देवीला निघालेल्या भाविकांना अन्नदान करताना हबप तुकाराम बाबा महाराज. महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जत तालुक्यातील गुड्डापूर येथील श्री दानम्मा देवीच्या कार्तिकी यात्रेला सुरुवात झाली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने पायी चालत जाणाऱ्या भाविकांची राहण्याची व त्यांच्या जेवणाची सोय संख येथील बाबा आश्रम येथे करण्यात आली. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री क्षेत्र संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा यांच्या वतीने हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. मागील दोन दिवसापासून हजारो भाविकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. जतची श्री यल्लम्मा देवी व गुड्डापूरची श्री दानम्मा देवीची यात्रा प्रसिद्ध आहे. पाच ते आठ लाख भाविक यात्रेच्या काळात दर्शनासाठी येतात. सध्या श्री दानम्मा देवीची यात्रा सुरू आहे. देवीच्या या कार्तिकी यात्रेला पायी जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. देवींच्या व भाविकांची सोय व्हावी यासाठी तुकाराम बाबा यांनी बाबा आश्रममध्ये त्यांच्या राहण्याची तसेच पिण्याच्या पाण्याची, नाश्त्याची सोय तसेच जेवणाची सोय केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाविकांची सेवा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. पायी जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी तुकाराम बाबा अहोरात्र झटत आहेत. मागील दोन दिवसांपासून अन्नदान सुरू आहे. दानात सर्वश्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. अन्नदान केल्याने मनाला जे समाधान मिळते ते कोटी रुपये खर्च करूनही मिळत नाही. भुकेलेल्या अन्न, तहानलेल्यांना पाणी द्या ही शिक्षण राष्ट्रीय श्री संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांनी दिली. त्याचेच आचरण आम्ही करत आहोत. चिक्कलगी भुयार येथे दररोज अन्नदान केले जाते. श्री दानम्मा देवीच्या दर्शनाला निघालेल्या भाविकांसाठीही दोन दिवसापासून चहा पाण्याच्या बाटल्या, नाश्त्या व जेवणाची व्यवस्था केली जात आहे. यात्रा संपेपर्यंत हा उपक्रम सुरूच राहणार असल्याचं तुकाराम बाबा महाराज यांनी यावेळी सांगितलं. यावेळी चन्नप्पा आवटी, बसू बिराजदार, समर्थ राठोड, कुंडलिक खोत, पिंटू मोरे आदी उपस्थित होते. दोन हजार बारा पासून अभिनव उपक्रम. संख येथील बाबा आश्रमात दोन हजार बारा पासून हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू आहे. दुष्काळ, कोरोनासारख्या कठीण काळातही बाबांनी समाजसेवेचं हे व्रत कायम ठेवलं होतं. जतच्या श्री यल्लम्मा देवी असो की गुड्डापूर येथील श्री दानम्मा देवीची यात्रा असो, भाविकांना टँकरने पाणी पुरवठा केला होता.
त्यांचं स्वागत श्री संत बागडे मानव वतीनं दोन हजार दहापासून सातत्यपूर्वक बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर या ठिकाणी जेवढी जमीन अशी सेवा त्या दानमदेवीच्या सर्व भक्तांची करण्यात येते. ह्याही वर्षी त्याच अनुषंगाने जेवढी जमेल तेवढी सेवा या माध्यमातून करण्यात येते. आज देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो की जे म्हैसाळचं पाणी गुड्डापूर तलावामध्ये येणार आहे ते पाणी जत पूर्व भागामधील संख असेल, आसंगी असेल, गोंधळेवाडी असेल, वसपेठ असेल, अंकलगी असेल, ह्या भागामधील पाणी लवकरात लवकर या जत तालुक्यातल्या पूर्व भागापर्यंत पोहोचावं अशी देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर बघितलं तर एवढं समाधानकारक पाऊस नाही आहे, तरी देखील जे काम आज चालू आहे ते काम अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे. ते काम जर महिन्याभराच्या कालावधीमध्ये पूर्ण झालं तर शंभर टक्के जत तालुक्यामधील जे वसपेठ तलाव, गुड्डापूर तलाव आणि अंकलगी तलाव भरण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने उपकृ उपकृत होईल. अशी ते तलाव लवकरात लवकर भरून ह्या भक्तांना सुखदायक समाधान व्हावं अशा पद्धतीच्या देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या सर्व भावी भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.